सर्वप्रथम सर्वांना जय महाराष्ट्र. ज्या प्रकारे सध्याच्या परिस्थितीमध्ये राज्य सरकारकडून ज्या प्रकारच्या सर्वसामान्य पत्रकारांना किंवा पत्रकारितामध्ये करणाऱ्यांना जो ज्या प्रकार त्रास चालू आहे, त्या त्रासाकडे कुठेतरी प्रशासन दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न करते आहे का, असं कुठेतरी या ठिकाणी दिसून येत आहे. अवैध धंदे ज्या ठिकाणी ज्या प्रकारे चालू आहे महाराष्ट्रामध्ये म्हणा किंवा विविध ठिकाणी, पण त्यासाठी जर का एखाद्या पत्रकाराला जर उपोषणाला बसावं लागते, म्हणजे हे सर्वात मोठी शोकांतिका महाराष्ट्र राज्य सरकारसाठी आहे. तर आज आपण त्या संदर्भातच इथं अकोला या ठिकाणी आलेलो आहोत. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर भारत MS news channel तसेच आज का अकोला न्यूजपेपरचे जे मुख्य एडिटर आहे किंवा मुख्य चीफ आहे, त्यांनी या ठिकाणी अन्नत्याग उपोषण चालू केलेलं आहे. त्या संदर्भात आपण त्यांना काही प्रश्न विचारू व त्यांच्या सुद्धा भावना जाणून घेऊ, त्यांचं नेमकं म्हणणं काय आहे. तर सांगा, तुमचं म्हणणं काय आहे त्या संदर्भात की तुम्ही या ठिकाणी आता बेमुदत अन्नत्याग आंदोलन केलं, म्हणजे नेमके मुद्दे काय आहेत?
याच्यामध्ये काय झालंय की खदान पोलीस चौकीच्या अंतर्गत येणारे वरली मटक्याचे धंदे जास्त प्रमाणात वाढलेले आहेत. ते कोणत्या प्रकारे कौलखेडमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या बाजूलाच ऑलरेडी वरली मटक्यात धंदा चालू आहे. त्याच्यानंतर मलकापूर रेल्वे गेटजवळ वरली मटक्यात धंदे सुरू आहे. त्यानंतर चांदूरमध्ये खुलेआम पोलीसवाले पण वरली मटक्यात धंदे करते असं कानावरती आलेलं आहे आणि तिथे धंदे अजून पण चालू आहेत आणि जुन्या RTO रोडला पण धंदे सुरू आहेत. आज ज्या विषयावरती मी बसलेला आहे, तर याच्यामध्ये काय झालंय की मी एक न्यूज लावली होती काही दिवसा अगोदर, न्यूज चॅनलवरती न्यूज लावली होती की बा अवैध धंदे बंद करा म्हणून, यांचे अवैध रीतीचे व्हिडिओ टाकले होते मी. तर यांनी काय केलं की माझं व्यंगचित्र बनवून मला ब्लॅकमेल करायचे हे केलं किंवा ते व्हिडिओ मी डिलीट मारले पाहिजेत म्हणून आणि मला घराजवळ येऊन धमक्या देऊन गेलेले आहेत. ते जे आरोपी आहेत दोन्ही तिन्ही जण, त्यात एक मनीष राऊत आहे, एक दीपक राऊत आहे आणि त्याच्यामध्ये एक तोत्या पत्रकार म्हणून बबलू यादव आणि मनीष राऊत पण हा पत्रकार, तोत्या पत्रकार आहे ते. तर यांनी काय केलं आहे, आतापर्यंत वरली मटक्या धंद्यावरती सपोर्ट केलेला आहे पूर्ण, त्यांच्यावरती गुन्हे दाखल आहेत ऑलरेडी. पण आता जे हे करत आहेत पूर्ण, तर मी याच्यासाठी अन्नत्याग उपोषणाला बसलोय की यांनी माझ्या घराजवळून मला धमकी देऊन गेले होते. त्याच्यानंतर यांनी काय केलं की मी जे वरली मटके धंद्याची न्यूज लावली होती, माझं व्यंगचित्र काढलं, कुत्र्याचं चित्र काढून पुढे फोटो लावला माझा. त्याच्यामुळे मी आज अन्नत्याग आंदोलनाला बसलेला आहे. मी CM पासून, मुख्यमंत्र्यापासून सगळ्यांना भेटून आलेलो आहे. मुख्यमंत्र्यांना भेटून आलो, IGला भेटून आलो, आपल्या SP साहेबांना भेटलो, सगळ्यांना, ठाणेदारांना भेटलो. सगळ्यांना भेटल्यानंतर माझा काही आतापर्यंत काही निर्णय झाला नाही आणि मला यांच्यावरती पत्रकार कायद्यानुसार जर गुन्हा दाखल होत असेल तर मी अन्नत्याग उपोषण सोडेल, नाहीतर मी अन्नत्याग उपोषण सोडणार.
प्रशासन याकडे कोणत्या दृष्टिकोनातून बघते हे बघावं लागणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.